पावऱ्या पाणी घाल.
तरी जरा पाणी दे.
<laughs>
इकडं आहे. नाही. ए बा, जरा पाणी दे. इथे घालते शेणा. अरे इथं दे.
अरे तिच्या अंगावर कुठं तिथं टंबऱ्या जा, टंबऱ्याचा काय केलीस बघ तिला. आ- कपडे घातले आता शिव्या देते बघ.
मला वाटते देते.
टंबऱ्या जा के.
कुठं?
घरात आहे का नाही? आहे का नाही घरात? हा, तिच्या अंगावर कसं पाणी होते रे? शाणी किती आणि
बघ तिथे काय झालंय.
हम्म, जाय सांग.
बघा आमच्या गावचा किल्ला.
चल एक्सप्लेन कर, माहिती दे. किल्ल्याचं नाव काय?
कुठला किल्ला केला तिथे?
आठव.
गाईच आमच्या इकडे नाही आता सध्या, बाहेर गेले. गाईट आले तुम्हाला नक्कीच दाखवतो.
गाईड कोण? सो संध्याकाळी मस्त दिवाळी आहे आणि त्या दिवाळीच्या अगोदर हा तुम्ही सांगा कमेंट करून.
तुम्हीच कमेंट करून सांगा हा किल्ला कोणता आहे.
हे लक्षात ठेवा, सरांची पाय बांधायचे, सरांची पाय लक्षात ठेव.
रायगड किल्ला.
म्युझिक टाकायची, आवाज म्यूट करायचा आणि सोडायचं.
किती अकरा वाजले काय?
हम्म
अकरा वाजले ते नव्ह का?
निघालो की जरा जिथून जावे परत या का गाडीत काय काय जायला ते.
हा.
हम्म. तर
आमची ओवी, ओवीने उडी मारली स्पायडरमॅन म्हणे.
ए
ए सोईतनं खाली गुडघे घेतलं पुढून, <laughs>
कुठं कधी
बरे हे ही शानी सारी आधी मग इकडं टाक, कचरा टाकून फेकून दे.
गुडघा युवकाने फुडून घेतला.
सारी होती उद्या पाणी पाणी
शान आहे बे तिथं.
<laughs> बरे कोणता गेला तो किल्ला?
पाणी शान
कोणता आहे?
त्याच्यात घे की तिकडं.
नाव काय किल्ल्याचं? हा कोणता आहे?
घे घे वत.
नाही.
तुझं नाव काय?
ओबी.
ओबी.
वत सगळा कचरा बाहेर.
गोल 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 रिंगाण फिरतय कसं बघा, गोल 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 गोल.
सैनिक झोपले ते पाहिजे.
पडशील याच्यात भातात काय
हे
वत की पाणी पाणी वत की.
सैनिक झोपलेत आपली.
रातभर जागले तरी. <laughs> रातभर घे, रातभर
जंगल लढाई.
आमच्या घरात एवढं सैनिक ठेवायला पाहिजे आमच्या घरात.
रातभर लढायला गेली, रातभर लढाई गेली रे, त्यामुळं लढाय लढाय.
रडायला लढायला
रडाय गेली.
हे काय होती रे?
हा.
इकडे येऊ सारून काढू का नका?
दुसऱ्याला पण सारवून दिला ना, आपण पण सारविना. आता या पोरी एवढ्या घरात आता रांगोळी काढायला गेल्या का काय नाही?
रांगोळी काढा निघाले.
आ?
इथं गाडा अशी.
दिवाळी झाल्यावर करा किल्ला.
हे तर पा रांगोळी घेऊन येतो. आता जा की बघ.
बाला पाठव.
<laughs> कोण ऐकणार तुझं?
माझ्या घरात पैसे घेतात तूच जायचं.
तुझं कोण ऐकणार?
ती काय म्हणते, माझ्या गल्ल्यातले पैसे घेतले तुझं.
एकशे बावीस रुपये लागले ते.
नुसतं.
पांढरी रांगोळी किल्ल्याला.
दोनशे दोनशे पंचवीस.
पांढरी रांगोळी आण लवकर ये.
ऐकलं होय का कधी काम?
काकी आहे इथं काय कलर कलरची रांगोळी.
किती रुपये? दोनशे.
साठ.
बघायला पाहिजे.
दोनशे पन्नास.
दोन रुपये पांढरी रांगोळी.
दोनशे साठ म्हणून दोनशे पंचवीस.
नाही भास्कर, बघ काय.
अजून वाळू दे.
वाळून दे आणि सारवू दे जरा.
तेव्हा आता कुपनाला लावते.
काय?
अरे हे करायचं होतं त्याला.
ए बाबा, इथं असं सारव की पाणी.
ए माती कुठं आणली रे?
अरे याला जरा भिजू की किल्ल्याला.
आणि ती माती कुठं आहे?
हा.
इकडं आण, इकडं आण पाणी.
माती कुठं आहे?
इकडं आण जरा, इकडं आण.
किल्ले बनवण्याची टाट.
मी बाबा आता बाजूला माझे सगळे तिथे कपडे घाण झाले.
जा जरा इकडं. मरतेत होय.
तिनं पण आहे, त्यानं असं पाणी मारलं अंगावर.
ते मार खाणार आहे माझा. मरते.
मारणार खरं.
शिवाजी महाराज आंघोळ घाला आता.
सारू.
अहो बाबा, जरा चालू दे.
छत्रपती शिवाजी महाराज.
चालू दे ते तिला.
नाही, ती सारवणार, तू सारव.
अहो बाबा,
ए सारे तिथं.
अगं सारव की.
माझे सगळे कपडे घाण झाले.
ही हात हात दुखले ते सर टावेल कशाला? ते सारव, सारव दे.
अगं सगळी बघ काय केली.
ते सारव. सारव दे.
बाबा, मी सारखं चालवायचं.
सारव. ए बुडकी, तिच्या पायाला लागल तिकडे.
जुनी संस्कृती संस्कृती.
<laughs> कुठली?
सगळी चिखल.
सारव. ए बाई, इकडे पाणी घे.
पहिलवान आला गे पहिलवान आला, येत कळसा गावाला वळसा.
हम्म, पैलवान आला.
<laughs>
कशाला
कशाला ढोलकीला पाणी तुझं पाय पाय.
करंजा खाते करंजा. दिवाळीत ना करंजा खाण्याची मजा आहे.
दिवाळीला करण्याखाली मजा. अरे एकदम काकी काय आज आज कायच नाही, पोकाळच आहे मुलगा.
मजा घेत खाणारा, मजा घेत खाणारा हा मुलगा.
ए पहिलवान आला गे पहिलवान आला.
सायकल होणार, सायकल फिरवायची बंद करा म्हणते ते. भात घालते होणार. बंद करू.
बंद रखो, सब कुछ बंद रखो.
वडा की इकडं.
हम्म.
असू दे, ते चौकाने तसंच आहे की हो ते. चौरासच आहे ते.
पहिलवान आला गे पहिलवान आला. कुठला गेलाय?
रायगड.
तारीख सांगाय, किती दिवस झाले आता? आठ दिवस झाले ना.
रायगडला पायरी देत पायऱ्या अशा गेल्या त्या सगळ्या व्यवस्थित करा पाहिजे पायऱ्या त्या.
ए ह्या.
कुठून आणली माती रे?
भात.
रणवीरच्या घरात.
आयला मग इथं आपलीच नाही ना, इतना ना भाई, आपलीच ना भाई. सारे हो, सारे हो रगड. हा.
बाबा इकडे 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 अक्षय. इकडे इकडे आरती आरती
हम्म कशाला?
पाडदिरून या जावं, माझं काम आहे ना काय.
कसलं?
मला पिल्लाचं बांधतो की
तिथं दे की जरा.
कुठं आहे पिंजा ते?
तुला इनामात.
माझा हाय आकाश आणि मी. अरे मग मी नाही होणार, गाडीच काम करत आमचं का काय थोडं काम आहे काय आकाश?
गाडीत काम आहे, पिल्लाला भिजलं म्हणजे व्यवस्थित ठेवायला पाहिजे मला.
पाऊस किती उठत हवा.
पुन्हा नाही मला टायमिंग.
बघ, मला तिथे चालेल हे.
चल सोडून या.
लावा आणि तुम्ही तिथं गाडीत बघून या क- कधी कंडिशन.
हा, चालते.
असं करा की आयडिया.
हा.
आणि आणि नुसती गाडी करायची आहे म्हणून नको.
येस बॉस. Yes boss.
किती खर्च आहे, कसं करणार, मला तो उद्या तो परवा पाहिजे असं बोलायचं, उद्या पाहिजे गाडी.
हे कुठं ठेवलंय इथं काय?
Yes yes.
ticket पण बुक करून या आकाश, तिकीट.
होय.
हे इथं कशाला ठेवलंय तुम्ही?
ते तिथं ठेवत असते.
Baluma Baluma travel.
आज नाही पाहिजे ते.
Baluma ट्रॅव्हल्सने आम्ही आमची गाडी नेणार आहे.
नाही, ते बाळू मला बुकिंग कर का ती.
करतोच आता. हे चला, येऊ या.